येवला तालुक्यातील बोकटे गावचे सामाजिक कार्यकर्ते अरुण दिनकर मोरे यांना नुकताच आंतरराष्ट्रीय मान्यताप्राप्त संस्था चेन्नई विद्यापीठ, तमिळनाडू मार्फत आशिया इंटरनॅशनल कल्चर रिसर्च युनिव्हर्सिटीचा बँगलोर येथील दीक्षांत समारंभात तीस डिसेंबरला सामाजिक कार्य आणि साहित्य क्षेत्रात उल्लेखनीय कार्याबद्दल मानद डॉक्टरेट पदवीने सन्मानपूर्वक गौरवण्यात आले. यावेळी मास्टर व्ही बाबू विजयन, संस्थापक आणि मुख्य प्रशिक्षक, व्हिजन अकॅडमी, सल्लागार मंडळ, Asia international culture academy, doctor K A Manokaran, आमदार डॉक्टर जे हरिदोस, सेवानिवृत्त न्यायाधीश श्री डॉक्टर ज्ञानसेकरन, मुख्य संरक्षक सल्लागार doctor Shivappa K P, oncology therapist, H C G hospital, Bangalore, doctor M Rajagopalan, Giridhar Galasa Satyanarayan, doctor notary, Bharat सरकार, कर्नाटक, डॉक्टर गुणवंता मंजू, कन्नड चित्रपट दिग्दर्शक आणि लेखक, अध्यक्ष, अथमश्री कन्नड सांस्कृतिक प्रतिष्ठान, श्रीमती मीना महादेव, कर्नाटक प्रेस क्लब काउन्सिल महिला उपाध्यक्षा, बँगलोर, श्री श्री स्वामीजी डॉक्टर रविचंद्रन, श्री गंगामादेवी शक्तिपीठम आणि चॅरिटेबल ट्रस्ट, दक्षिण भारत व माननीय श्री भाऊराव पवार, एकलव्य संघटना कार्याध्यक्ष, महाराष्ट्र राज्य यांच्या प्रमुख उपस्थितीत सन्मानपूर्वक मानद डॉक्टरेट पदवी अरुण दिनकर मोरे यांना बहाल करण्यात आली. याबद्दल त्यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. Maharashtra Varta twenty four into seven साठी विनोद भोसले, निफाड.